यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी सुरुवातीपासूनच चर्चेत राहिलेल्या madha लोकसभा मतदारसंघामध्ये आता आणखीन एक नवा ट्विस्ट निर्माण झाला असून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके यांनी madha लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्या असंख्य कार्यकर्त्यासहित पाठिंबा जाहीर केला असून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून धैर्यशील भैयांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करा असं आवाहन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केलंय. सोलापूरची लोकसभेची निवडणूक ही यंदा दोन्ही गटामध्ये त्या ठिकाणी मोठी चुरशीची ठरली असून madha मतदारसंघामधून धैर्यशील मोहिते पाटील विरुद्धात रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच सोलापूरमधून राम सातपुते विरुद्ध प्रणितीताई शिंदे अशा पद्धतीचा सामना रंगलाय. यामध्ये महाविकास आघाडीनं कायमच त्या ठिकाणी प्रचारामध्ये बाजी मारली असून आता bhagirath bhalke यांनी दोन्ही बाजूंनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठबळ दिल्यानं सोलापुरातून प्रणितीताई शिंदे आणि माढ्यामधून धैर्यशील मोहिते पाटील यांचं पारडं निश्चितपणानं जड झालंय. लोकसभेच्या या दोन्ही मतदारसंघामध्ये स्वर्गीय भारतनाना भालके यांना मानणारा मोठा वर्ग असून सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेऊन आपण हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी pandharpurच्या कार्यालयामध्ये हा पाठिंबा देत असताना भारतनाना भालके यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.